कसे आहात सर्वजण? झाले का जेवण? गुड आफ्टरनून सर्वांना. खूप खूप स्वागत सर्व ताई आणि दादांचं लाईव्हवरती. काय म्हणता मग? या जेवायला. झाले का जेवण तुमचे? जेवत जेवत लाईव्ह घेणार आज मी. तुमचे जेवण झाले का सांगा. या जेवायला, जेवण करू आपण सर्वजण. नमस्कार नमस्कार कुलकर्णी दादा. मग आज जरासंच बोलले, लगेच गेले. हा, जेवलो का नाही सांगा. लाईक तर करून घ्या. मग आपण आले, लाईक केले नाही, जरासंच बोलले आणि गेले. आहे मी, बोला की मग. एकदाच एवढा पाठवला कमेंट. अरे थोडा व्यस्त आहे. हो का, व्यस्त आहात का? 100 वर्ष <laughs> आयुष्य आम्हाला असू द्या, तुमच्या अशीच आशीर्वाद. झाले का जेवण सांगा. जेवलो का नाही? या जेवायला. मी जेवायला लागले आता. लाईक करून घ्या हो. एकही लाईक येत नाहीये. 100 वर्ष आहे का आयुष्य आम्हाला? बर बर, तुमच्या आशीर्वादानं असू द्या, सर्वांचे सपोर्ट असेच. पोराबाळाची आई आहे 100 वर्ष. 100 मधले आता 30 35 तर 34 35 चालू आहे मला. 35 तर कटले, बाकीचे राहिलेले जगू द्या मस्त. तुम्हाला कॉलवर बोलावे वाटते. हो का? पण बोलू शकत नाही, असंच बोला की. लाईक घ्या करून. इतरही जुळणारे ताई दादा नमस्कार. खूप खूप स्वागत सर्वांचे. तर मग आपण आले, थोडंसं बोलले गेले. कृपया अजून काही तर बोला, इतरही असणारे. काय माहित कोण आले बाहेर. या जेवायला, जेवू आपण.
जोडा सगळेजण पटापट, लाईक करा. काय म्हणताय तुम्ही सांगा. माझ्या खूप खूप इच्छा आहे माझी तुम्हाला कॉलवर. हो का? पण बोलू शकत नाही तो असंच बोला. करा कमेंट, मी वाचते तुमच्या कमेंट, देते रिप्लाय. इतरही जुळणाऱ्या सर्व ताई दादांना नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. घ्या लाईक करून. ठीक आहे, bye. Okay okay okay. Like तर करून जावा. बाय तर बाय. Okay bye. Time भेटेल तसं जुडा. गुड आफ्टरनून यूट्यूब फॅमिली, खूप खूप स्वागत. झाले का जेवण सांगा, कसे आहात? मी करते जेवण, या जेवायला. Good afternoon all of you, welcome on my live. Please comment करा छान छान. लाईक केलं एक नंबर, धन्यवाद. एक नंबर लाईक इतरांनीही करा, छान छान लाईक करा, कमेंट करा. नवीन जुळणारे सबस्क्राईब करा. एक नंबर लाईक ज्यांनी केलं त्यांना धन्यवाद. इतरांनीही करा लाईक. या जेवायला, जेवू आपण. Good afternoon YouTube family. बोला की हो. आहे सहा जण. खूप खूप स्वागत सर्व ताई दादांचं. नमस्कार सर्वांना, कसे आहात? या जेवायला. Good afternoon. Comment पण करा असणारे छान छान अशा, लाईक करा.